त्यांची खूप इच्छा होती की आपल्या मुलांनी डॉक्टर व्हावं. त्यांच्या इच्छेचा मान राखून मी अभ्यास करत गेले, मला एक एक पायऱ्या चढत गेले आणि प्रामाणिकपणे कष्ट केल्यामुळे इथपर्यंत मी पोहोचू शकले. त्यांचे आशीर्वाद पाठीशी आहेत मला. शिक्षण माझं सगळं सोलापुरातच झालं, अगदी मेडिकलचं सुद्धा सगळं शिक्षण माझं सोलापुरातच झालं. देवकृपेने गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये माझं शिक्षण झालं.
छान आहे. आता डॉक्टरचा व्यवसाय म्हणजे आता आजकाल जे बघतोय तो आपण व्यावसायिक दृष्टीनं पण कुणी काही स्वीकारलेला आहे आणि कुणी सेवावृत्तीनं पण स्वीकारला आहे. पण निश्चितच आपला अनुभव पाहता आपण आतापर्यंत सेवावृत्ती अंगीकारलेली दिसून आलेली आहे. त्याचप्रमाणे व्यवसायात आता तुम्ही किती वर्ष आहात आता?
प्रथमतः मॅडम म्हणल्यासारखं मी व्यवसाय म्हणून ह्याकडे पाहतच नाही, मी एका वृत्ती कामच करते आहे. पंढरपुरात मी साधारण 17 ते 18 वर्ष झाले मी प्रॅक्टिस करते आणि माझं हॉस्पिटल होऊन 13 वर्ष झालेली आहे. माझ्या हॉस्पिटल व्यतिरिक्त मी रेल्वे हॉस्पिटलला सुद्धा सेवा बजावली आहे 8 वर्ष.
केलेल्या कामातून आपल्याला समाधान मिळते.
खूप समाधान मिळतं जेव्हा एक बाई आनंदाने आपलं मूल घेऊन, आपल्या पदरात मूल घेऊन घरी जाते, त्याच्या एवढं मोठा आनंद काहीच नाही.
हो हो, बरोबर आहे अगदी.
कुठल्याही पैशा स्वरूपात तो आनंद मिळवता येत नाही.
हो. आता अशाही काही घटना आपण पाहतो की दवाखान्यांमधून जर काही विरोधी घटना घडली तर लोकांचा थोडासा रोष येतो किंवा लोक थोडेसे असे विचित्र प्रतिक्रिया देतात. असा काही अनुभव आला का आपल्याला?
तसं पाहिलं तर प्रत्येक माणूस हा वेगळ्या स्वभावाचा असतो, पण मला असा मोठा अगदी विरोधाभास असा कधी अनुभव आलेला नाहीये.
हात दुखायले. आणू ते बाय मिळत नाही तर थांब.
पेशंटला ज्या तक्रारी असतात त्याला मी योग्यपणे सामोरे जाते, त्यांची अडचण समजून घेते, त्यांना हवं त्या प्रश्नांची योग्य उत्तरं दिली जातात.
कुठे चाललाय?
त्यामुळे पेशंटची शक्यतो काही तक्रार नसते. किरकोळ कोणीतरी नातेवाईक असतं तर त्यांना समजावून सांगितलं की ते समजून घेतात.
म्हणजे आपल्या आपल्या कार्यकर्तृत्वामुळे आपल्याला असा काही कटू अनुभव आलेला नाही थोडक्यात.
खूप मोठा कटू अनुभव काही आलेला नाहीये.
नाही, थोडक्यात थोडक्यात पाठीशी अगदी बरोबर आहे, खरंच आहे.
पांडुरंग आहे आपल्या पाठीशी.
म्हणजे कटू प्रसंग जास्त आलेलाच नाहीये. एखादा आनंददायी प्रसंग कुठला आलाय का?
अजूनही आठवतं, माझ्या त्या दिवसामध्ये पहिलाच वर्ष असेल माझा आणि माझं स्वतःचं हॉस्पिटल नव्हतं. मी भोसले चौकात एक भोईर हॉस्पिटल म्हणून आहे, तिथं मी माझे पेशंट ॲडमिट करायचे. एक पेशंट आली होती माझ्याकडे, तिला वेळे अगोदर कळा वगैरे सुरू झाल्या, जेमतेम 7-7.5 महिने झाले होते तिला आणि पर्याय नव्हता, त्यामुळे तिच्या बाळाला बाहेर काढावं लागलं, कारण बाकीचे सगळे बरेच कॉम्प्लिकेशन सुरू झाले होते. आणि ते बाळ जन्मल्यानंतर 1 किलोचं निघालं, पण त्याला वाचवण्यासाठी आम्ही खूप कष्ट केले. त्यानंतर शीतल शहा डॉक्टरांनी सुद्धा खूप हेल्प केली आणि ह्या सगळ्यामुळे ते मूल जगलं आणि नॉर्मल पद्धतीने जगतं. त्याचे आई वडील भाजी विक्रेते आहेत. आजही मंडईमध्ये त्यांचा स्टॉल आहे आणि मी नियमितपणे फक्त त्यांच्याकडनंच भाजी खरेदी करते.
काय असे काही आयुष्यात आनंदाचे प्रसंग, हो हो, कधीच विसरू शकत नाही आपण असे काही आनंदाचे प्रसंग.
आता तो मुलगा जवळजवळ 20 वर्षाचा आहे. कधीच विसरू
बरोबर आहे. आता आम्हाला आमच्या थोडंसं मुलींच्या आरोग्याविषयी थोडंसं मार्गदर्शन करा.
मुलींना ऐकणार आहात का तुम्ही?
हां,
हा, आता इथं मला वाटतं 5वी ते 10वीच्या मुली आहेत का?
5वी ते 7वी.
5वी ते 7वी आहे. तर तुमच्या आरोग्यासाठी तुमचं खाणं पिणं खूप चांगलं असणं गरजेचं आहे. जसं खाणं पिणं तसं खेळण्याची सुद्धा खूप गरज आहे. आजकाल आपण बघतो 5वी पासून मुलींना मासिक पाळी सुरू होते. मासिक पाळी म्हणजे बऱ्यापैकी सगळ्यांना माहिती असेल, कारण कसं आहे लवकर येत असल्यामुळे अलीकडे 4थी 5वीच्या मुलींना सुद्धा शाळेतल्या शिक्षिका म्हणा, घरात आया म्हणा, ह्यांनी कल्पना देऊन ठेवली जाते. तर मासिक पाळी म्हणजे डायरेक्ट आपल्या शरीरातनं ब्लड लॉस म्हणजे रक्तस्राव डायरेक्ट होतो आपल्या शरीरातला. कुठल्याही आजारात किंवा कुठल्याही प्रकारात असा डायरेक्ट ब्लड लॉस होत नसतो, जे नैसर्गिकपणे मुलींच्या शरीरातून दर महिन्याला होतो. आणि त्यासाठी जेव्हा डायरेक्ट ब्लड लॉस होतो तेव्हा तुमच्या शरीरातलं रक्ताचं प्रमाण म्हणजे हिमोग्लोबिन हे कमी होतं. आता तुमच्या शाळेत शिबिरं वगैरे होत असतील ज्याच्यामध्ये रक्त तपासणी होते, रक्तगटाची तपासणी होते, अशामध्ये रक्ताचं प्रमाण कमी होऊ नये म्हणून तुमच्या आहाराचं खूप मोठं महत्व आहे. आता काही मुली इथे डब्बा खात आहेत. बाळ, तुझ्या डब्यात काय आहे? पोळी भाजी दिसतीये मला, खूप उत्तम. घरचं अन्न खाणं खूप गरजेचं आहे. आजकाल असं बघितलं जातं, माझ्याकडे बऱ्याच मुलींना आई वडील तक्रार घेऊन येतात की मासिक पाळीच्या काही तक्रारी, चौकशी केल्यावर कळतं की त्या मुलींना वडापाव लागतो, चायनीज लागतं, मंचुरियन लागतं, नूडल्स लागतं. त्याशिवाय वडिलांना ते घरात येऊ देत नाही. तिथपर्यंत आम्ही ऐकलेलं आहे की तुम्ही येताना ह्या गोष्टी घेऊन यायच्या, नाहीतर तुम्ही घरात नाही यायच्या. तर हे सगळं आपले आई वडील आपले लाड करतायत असं ह्यातनं दिसून येतं, पण हे लाड शरीराशी खेळ होते आणि ह्यामधून आपल्या शरीराला न्यूट्रिशन म्हणजे आहार पूरक नाही मिळालं की बाकीच्या सगळ्या तक्रारी सुरू होतात, आजार येतात. त्यामुळे हे रोजच्या खाण्यामध्ये अशा गोष्टी येऊ नये. महिन्या दोन महिन्यातनं एकदा कधीतरी तुम्ही खाल्लं तर ठीक आहे. रोजच्या जेवणामध्ये सकाळचं जेवण तुमचं, दुपारचं शाळेत तुम्हाला डबा दिलेला असतो तो, आणि रात्री घरी गेल्यावर ते जेवणामध्ये पालेभाजी, कडधान्य हे सगळं आलं पाहिजे. ज्या मांसाहार घेतात त्यांनी अंडी जास्तीत जास्त घेतलं पाहिजे. तळलेले पदार्थ नको, तिखट पदार्थ नको. रोज एखादं तरी फळ खावं. तुमचा गावातला बाजार भरतो तेव्हा आवर्जून आई वडिलांना सांगावं की फळं घेऊन या, आम्ही फळं खाऊ. रोज उठून सकाळ संध्याकाळ दूध प्यावं. बऱ्याच जणांच्या घरात गाई म्हशी असतात, तर दूध विकण्यापेक्षा आपल्या पोटात गेलेलं जास्त गरजेचं आहे. बायकांनी, पालकांनी हे समजून घ्यावं. मुलींना दुधाची सवय लहानपणीपासून लावा. नंतर त्या मोठ्या झाल्या की नाक मुरडतात, आवडत नाही, उलटी होते असं म्हणतात. तर ह्या सवयी तुम्ही लहानपणीपासून लावून द्या. तुम्ही स्वतः खा, त्यांच्यासमोर फळं खा, तर तुम्ही त्यांना खायचं उदाहरण निर्माण करून द्याल. जसं मॅडम म्हणाल्या मगाशी, तुम्ही स्वतः पुस्तकं वाचत जा म्हणजे मुलींना सवय लागेल, तसंच तुम्ही स्वतः खा फळं म्हणजे मुली खातील. आलं लक्षात? आणि त्यासोबत व्यायामही तेवढंच गरजेचं आहे. शाळेत खेळाच्या तासाला खेळ खेळणं गरजेचं आहे. बसून गप्पा मारणे, बाकीच्या गोष्टी, कुणी मोबाईल आणलं असेल तर त्यावर बघणे, हे सगळं चुकीचं आहे.
बघा मुलींनो, मॅडमनी तुम्हाला आहाराबद्दल सांगितलंय, तुमच्या व्यायामाबद्दल सांगितलेलं आहे. जे तुम्हाला आता बाहेरच्या गोष्टी आकृष्ट करतात, वडापाव, चायनीज, पिझ्झा हे, पण ते आपल्या आरोग्यासाठी अतिशय घातक आहे. हे आता मॅडमनी तुम्हाला सांगून दिलेलं आहे, कारण त्या स्वतः स्त्रीरोग तज्ञ आहेत, ज्यांना आपल्या स्त्रियांच्या शरीराविषयी पूर्ण सगळी माहिती असते आणि त्याबद्दल त्यांनी अतिशय उत्कृष्ट असं मार्गदर्शन केलेलं आहे. तर तुम्हाला मुलींना काही प्रश्न विचारायचे का कुणाला? बघा, कुणाला काही अडचणी असतील तर विचारा. ज्याला अडचणी आहेत त्यांनी पुढे या आणि विचारा मॅडमना. काही तुमच्या आजारासंबंधी असतील, काही तुमच्या शारीरिक व्याधींसंबंधी असतील किंवा कुणाला काही वेगळे प्रॉब्लेम्स असतील तर ती या. आहे का कुणाचा काही अडचण? अगदी आपल्या महिला पालकांना सुद्धा मी विनंती करते की त्यांच्यामध्येही कुणाला काही विचारायचं असेल तर मॅडम तुम्हाला उत्तर देतील, म्हणजे सांगतील, काही मार्गदर्शन करतील.
शेवटी सल्ला घ्या मॅडमचा, काय करावं थोडक्यात सांगू.
कोणाचे प्रश्न नाहीत.
आणखीन एक मला इथे बसलेल्या महिला पालकांना आवर्जून सांगायचं आहे. आजच्या काळात 21व्या शतकात आपण राहतो. रोज सकाळी पेपर उघडलं तर आठवड्यातले 2 ते 3 दिवस असे बातम्या येतात की आपल्या सोलापूर जिल्ह्यात बालविवाहाचं प्रमाण अजूनही आहे. तर हे आपल्या महिला पालक ज्या आहेत त्यांनी ह्या गोष्टीकडे आवर्जून लक्ष द्यावं. मुली 15-16 वर्षाच्या असताना लग्न करून दिलं जातं, त्याच्यावर न झेपणारं बाळंतपण थोपवलं जातं अक्षरशः, आणि त्या मुली शारीरिक आणि मानसिक कुठल्याही दृष्टीनं तयार नसतात, त्या कमकुवत असतात, त्यांना समजत नसतं काय करावं.
जा. लय भाव खायला ना त्याला गावतो.
तर ह्या गोष्टी आपल्या घरात घडू नये, त्यांचं लग्न 18 वर्षाच्या आधी आपण करू नये.
धरतो का नाही?
बऱ्याचदा काय आहे, हा ठीक आहे सरकारने 18 सांगितलंय ना, 17 वर्षी करून टाकायचं, मग 18 वर्षी मूल होईल. तर असं नाहीये. 17 वर्षी तुम्ही लग्न करता, 2-3 महिन्यात त्या मुलीला दिवस जातात आणि मग पुढच्या सगळ्या अडचणी येतात. आत्ता अलीकडेच मी एक बघितलेली केस तुम्हाला सांगते. मुलगी 17 वर्षाची होती, तिला 18 पूर्ण व्हायला अजून 6 महिने होते, 6 ते 8 महिने झाले होते तिचं लग्न होऊन. तिला लगेच दिवस गेले आणि तिचं मूल व्यंग होतं आणि ते व्यंग मूल जेव्हा आपल्याला गर्भ खाली करायची वेळ येते तेव्हा मुलगी 18 वर्षाची नसेल तर पोलीस कंप्लेंट करावी लागते आणि त्या पोलीस कंप्लेंटमध्ये ते पोलीस तुमच्यावर आधी केस करतात आणि मग पुढचं सगळं पोलीस वगैरे मागं लागतं. हे लक्षात घ्या. धाक म्हणून असं नाही, पण शारीरिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या त्या मुली कमकुवत असतात म्हणून काही नियम केलेले आहेत, तर त्या नियमाचं आपण पालन करावं आणि त्यांना शिक्षणाची ओढ लागेल अशा गोष्टी करावं. तुम्ही फक्त तुमच्या घरच्या अडचणींकडे बघू नका, खूप गोष्टी आहेत बघण्यासारखे. तुम्ही जर मनात आणलं तर ह्या गोष्टी घडू शकतात.
खूप छान मॅडम, अतिशय सुंदर. आणि बालविवाहाबद्दल तर जागरूकता येणं फार गरजेचं आहे, कारण अजूनही कोरोनामुळे तर फार वाढलं होतं हे. कोरोनाच्या कालावधीत तर अतिशय बालविवाह झाले आणि त्याचे परिणाम बऱ्याच जणांना भोगावेही लागलेले आहेत. तर आजच्या या किशोरी मेळाव्याच्या दिनादिवशी आपण इथं आलात आणि इतकं सुंदर असं आम्हाला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी आपले मनपूर्वक आभार मानते.
खूप खूप धन्यवाद या ठिकाणी.
धन्यवाद.